जगातली 48% जनता झोपू शकत नाही या एका गोष्टीमुळे. 2020च्या महामारीमुळे म्हणजेच कोविडच्या सिच्युएशनमुळे जगातली 78% जास्त लोकसंख्या याच्यामुळे प्रचंड मानसिक अस्वास्थ्याला सामोरी गेली. ही सगळी आकडेवारी आहे ना, ती आहे एका शब्दाच्या आजूबाजूला फिरणारी. तो शब्द म्हणजे ताण. 2020नं खरोखरीच आपल्याला असं म्हणूया टेस्टिंग केलं की कोणाची किती ताण घ्यायची क्षमता आहे बुवा. पण 2020ची कोविडची सिच्युएशन सुद्धा वगळता जगामध्ये ताण असणं हे इतकं कॉमन आहे असं मला अजिबात वाटलं नव्हतं. कारण की स्टॅटिस्टिक्स म्हणजे आकडेवारी असं सांगते की जगामध्ये एरवी सुद्धा 77% लोक हे सतत ताणाखाली असतात आणि या 77% लोकांपैकी 33% लोक हे इतके ताणामुळे ग्रासलेले आहेत की त्यांचा शारीरिक स्वास्थ्यावरती परिणाम होतो आणि ते कायमस्वरूपीच्या मानसिक अस्वास्थ्याकडे म्हणजेच मानसिक आजाराकडे झुकत चाललेले आहेत. आता ही जी आकडेवारी आहे ना, ही खरंच खूपच भीतीदायक आहे. पण मग मला एक असा प्रश्न पडला की इतकं टोकाला जाईपर्यंत किंवा मानसिक अस्वास्थ्य आणि मानसिक आजारापर्यंत पोचेपर्यंत, एवढं विकोपाला जाईपर्यंत का थांबायचं? मग आनंदी राहण्यासाठी किंवा ताणावरती विजय मिळवण्यासाठी आपण असं काही रोजच्या आयुष्यात करू शकतो का की ज्याच्यामुळे तो आधीच प्रिकॉशनरी मेजर्सप्रमाणे म्हणजे आधीच त्याची काळजी घेतल्याने नंतर आपल्याला त्याची काळजी करत नाही बसावं लागणार. म्हणूनच ताण आणि तेही रोजच्या जगण्यातला, त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं म्हणजेच स्ट्रेसचं मॅनेजमेंट कसं करायचं आणि ओव्हरऑल आपल्या मनाची जिम कशी चालू ठेवायची, या सगळ्या कमाल प्रश्नांची उत्तरं आणि या विषयावरती बोलण्यासाठी आज आपल्याकडे आलेली आहे गौरी जानवेकर. नमस्कार मंडळी, welcome back to my podcast show. Stress, mental health, diet, weight loss, exercise, relationship, career, प्रश्न अनेक पण उत्तर एक. प्रत्येक विषयातल्या एक्सपर्ट्सना घेऊन दर बुधवारी स्टोरीटेल ॲपवर the Urmila show. Gauri Janvekar या कन्सल्टंट सायकोलॉजिस्ट आहेत. अक्षरनंदन शाळेत पुण्यात त्या counsellor.
Sample complete. Ready to continue?